नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे भागवत एकादशी. तर मग एकादशी असल्यामुळे आता आपल्या घरातील मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी, मुलांवरती सतत काही ना काही संकटे येत असतील किंवा तुमचे लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, सतत आजारी पडत असतील, लहान मुलांना इडापिडा होत असेल, नजरबाधा होत असेल, तर त्यावेळेस मग आपल्याला एकादशी असल्यामुळे संध्याकाळी कापूरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे काय होईल की मुलांची नजरबाधा, इडापिडा, आजारपण दूर होऊन मुलांचे संकट, विघ्न दूर होतील. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता कापूर हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं मानलं जातं, कारण की कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग त्यासाठी मग आपल्याला भीमसेनी कापूर आणायचा आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण शक्यतो भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं जास्त प्रमाण असतं, म्हणून मग शक्यतो तुम्ही भीमसेनी कापूरच घेऊन यायचा आहे. आणि मग सगळ्यात अगोदर आपल्याला सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे 2 थेंब, किंवा मग तुम्ही गंगाजल टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की घरातील घराबाहेरची नकारात्मकता दूर होते. आणि जर तुमच्या घरातील जी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल किंवा लहान मुलांना नजरबाधा वगैरे होत असेल तर आजच्या दिवशी त्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ते पाणी स्नान करायला द्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे सतत काय ना काय संकटे येत असतील मुलांवरती किंवा विघ्न येत असतील सतत, तर त्यावेळेस चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे काय होतं की मुलांचे संकट विघ्न दूर होण्यास मदत होते. आणि त्यानंतर मग आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता देवपूजा करत असताना आपण दररोज तर देवपूजा करतच असतो, पण एकादशीच्या दिवशी आपण देव उजळून वगैरे घेतो आणि नंतर मग काय करायचं आहे, आता तुळस ही सगळ्यात जास्त प्रिय आहे भगवान विष्णूंना, हे सगळ्यांना माहितीच आहे. तर मग आता तुळस सगळ्यात जास्त प्रिय असल्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण मग भगवान विष्णूंना जे पण काही नैवेद्य अर्पण करत असतो, तर तो नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय नैवेद्य तो पूर्ण होत नाही. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करायची आहेत. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आजच्या दिवशी म्हणजेच की कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडले जात नाही, कारण की तुळशी मातेचा व्रत असतं आणि आपण जर तुळशीपत्र तोडलं तर तुळशी मातेचा जो उपवास आहे तर तो मोडला जातो आणि मग तुळशी मातेला जल पण अर्पण करत नाही. तर ह्या दोन गोष्टींची आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला तुळशी मातेला आता ज्याप्रमाणे आपण तुळशीपत्र अर्पण करत आहोत भगवान विष्णूंना, तर जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल किंवा तर त्यावेळेस तुम्ही मग काय करायचं आहे, बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊ शकता किंवा बाळकृष्ण जरी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. आणि एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ते जे पाणी असतं तर ते पाणी मग आपण तीर्थ म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घरावरती कायम राहतो. आणि नंतर मग आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम किंवा मग तुम्ही नारायण कवचचे पण पठण करू शकता. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यातील जे पण काय दुःख संकटे आहेत तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची मिठाई म्हणा, तर ह्या ज्या दोन गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अर्पण करायचं आहे. आता संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला ज्या कापुराच्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या ज्यावेळेस आपण दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरात आपण दररोजच दिवा प्रज्वलित करत असतो, पण तो दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि मग पंतीमध्ये आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण लावू शकता आणि दिव्याची पूजा करायची आहे. आणि त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला तुळशी मातेला पण एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तर जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. शक्यतो तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की तुळशी माता ही माता लक्ष्मीचं रूप असतं आणि आपण जर तुळशी मातेला तुपाचा दिवा प्रज्वलित केला एकादशीच्या दिवशी तर आपल्या घरातील पैशाच्या समस्या दूर होतात. म्हणून मग आवर्जून एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि नंतर मग आपण जो देवघरात दिवा लावणार आहोत तर तो दिवा प्रज्वलित करण्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर ते अखंड थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये फुल असलेले एक लवंग टाकायची आहे, एक काळी मिरी टाकायची आहे. कारण की लवंग का टाकायची आहे, कारण लवंग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं, म्हणून मग लवंग टाकायचं आहे. आणि माता लक्ष्मीला पण जास्त प्रिय असते. आणि त्याचप्रमाणे मग आपल्याला कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे भांडं नसेल तर मग तुम्ही एखादे प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि ते घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही 5 वड्या घेऊ शकता. आणि फुल असलेले 5 लवंग घ्यायचे आहेत, 2 काळी मिरी घ्यायची आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर कापूर जाळायचा आहे, एक कापराची वडी. आता भीमसेनी कापूर जो आहे तर त्याचा वास म्हणजेच की त्या भीमसेनी कापुराचा सुगंध माता लक्ष्मीला जास्त प्रिय असतो. घरामध्ये ज्यावेळेस त्या कापुराचा सुगंध दरवळतो तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते आणि माता लक्ष्मीला भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर कापूर जाळत असताना लवंग पण जाळायचं आहे, कारण की माता लक्ष्मीला प्रिय असतो आणि लवंग हे घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या जवळपास तुम्ही ह्या वस्तू जाळू शकता. सगळ्यात अगोदर ह्या वस्तू देवघरापुढे जाळायच्या आहेत आपल्याला एक एक करून. आणि त्यानंतर घराचा जो आपला मेन उंबरठा असतो म्हणजेच की मेन दरवाजा असतो तिथे आपल्याला थोडा थोडा वेळ तिथे जाळायचा आहे. आणि मग घरामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे ते जे भांडं आहे तर ते फिरवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, कापूर जाळून झाल्यानंतर आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील मुलांचे काही विघ्न असतील दूर होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी, एखादी घरातील व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि मग आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आणि नंतर मग प्रार्थना करायची आहे ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी. आणि आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला आवर्जून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता या प्रदक्षिणा तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकता किंवा मग 21 प्रदक्षिणा पण तुम्ही घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत, कारण की तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच रूप आहे. मग आपल्यावरती, आपल्या घरावरती आशीर्वाद राहावा म्हणून तुपाचा दिवा लावून आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहेत. तर हे जे सगळे उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.